यानंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. राज्यातून पुढची बातमी. गेले काही दिवस बीडमधील घडामोडींकडे लक्ष नसल्याचं सांगणाऱ्या Pankaja Mundeंनी अखेर Dhananjay Mundeंच्या राजीनाम्याच्या मागणीवर पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. दोषी न आढळल्यास अन्याय व्हायला नको असं म्हणत Dhananjay Mundeंच्या राजीनाम्यासाठी कोणताही दबाव नाही असंही पुढे Pankaja Mundeंनी म्हटलंय. सोबतच नामदेव शास्त्रींनी Dhananjay Mundeंची पाठराखण केली आहे. यावर Pankaja Mundeंनी निशाणा साधलाय. नामदेव शास्त्रींच्या भूमिकेमुळे फक्त बातमी होते, बाकी काही होत नाही असा टोला Pankaja Mundeंनी लगावलाय.
मला कळत नाही की हा दबाव कुठे आहे. स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जर अजून तसा विषय धनंजयकडे केला नाही तर मला नाही लक्षात येत आहे की कुठे दबाव आहे. त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः अजित दादा पवार यांनी की ह्याच्यामध्ये आम्हाला कुठेही संबंध आढळला तर आम्ही योग्य ती कारवाई करू, संबंध नसेल तर अन्याय व्हायला नको. ही त्यांची भूमिका आहे, हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आणि सर्वार्थाने मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे. तर त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतील, तपास यंत्रणा त्यांना जे काही देतील त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे मला असं वाटतं, कारण आपण आपल्याला कोणालाही त्याच्याबद्दलची गहन माहिती नाही.
Dhananjay Mundeंना भगवानगडानं समर्थन दिलंय, नामदेव शास्त्री पाठिंबा दिला, काय सांगाल?
पाठी पाठिंबा दिलेला आहे, समर्थन दिलं, पाठराखण केली त्यांची.
त्याच्यात आवश्यकता आहे, कारण प्रत्येक व्यक्तीच्या भूमिकेवर व्यक्त होण्याने फक्त बातमी होते, बाकी काही होत नाही.